नमस्कार, मी सोनाली पालव, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय आणि त्याच्यामुळेच आपण बाजारपेठांमध्ये बघू शकतो अ, जी नागरिकांची जी लगबग आहे ती आपल्याला पाहायला मिळते. bappa प्रेमी आपल्या bappaच्या आगमनासाठी आता सज्ज झालेले आहेत आणि त्याचप्रमाणे अ, मार्केटमध्ये आपण जी गर्दी बघताय तीच त्याचप्रमाणे आपण कारखान्यामध्ये देखील गर्दी आहे ती आपण पाहू शकतो की आपल्या ganpati bappaंचे जे विविध मंडळ आहेत, मोठी मोठी मंडळ आहेत, ते आपल्या ganpati bappaंची मूर्ती खरं तर आपल्या मंडळांमध्ये घेण्यासाठी, घेऊन जाण्यासाठी आता सज्ज झालेली आहेत. मी सध्या आहे परेल येथील पोहेकर कारखान्यामध्ये, जिथे खरं तर ज्या अ, मुंबईतील जे मोठमोठी मंडळं आहेत त्या मंडळातील ganpati bappaंच्या मूर्ती आहेत त्या घडवण्याचं काम इथे केलेलं केलेलं जातं. माझ्या मागे जी तुम्ही मूर्ती बघताय ती आहे अ, खरं तर पंचशील निवास रहिवासी सेवा मंडळ, अ, कामाठीपुरा मुंबई या ठिकाणची ती अ, मूर्ती आहे. अतिशय सुंदर तुम्ही अशी मूर्ती पाहू शकता. साधारण सत्तावीस ते तीस फूट उंचीची ही गणेश मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. ganpati bappa आहे ते नंदीवरती विराजमान असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पंचशीलचा विघ्नहर्ता असं या मंडळाचं नाव आहे आणि या अ, ज्या मंडळाची ही जी मूर्ती आहे आणि ही जी मूर्ती घडवलेली आहे त्या मूर्तिकार आपल्यासोबत उपस्थित आहे. सर नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये स्वागत. अ, आप- साधारण काय सांगाल, अ, कधीपासून तुम्ही या अ, मूर्तिकार म्हणून सुरुवात केली आणि आता तुम्ही खरं तर एवढ्या मोठमोठ्या मूर्त्या बनवताय, कसं वाटतं?
नमस्कार, मी सुशांत पोहेकर, मूर्तिकार. गेले कित्येक वर्ष मी, माझे काका, माझे भाऊ हे सगळे आम्ही मूर्ती घडवण्याचे काम करतो आहे. ही माझी थर्ड जनरेशन आहे जे माझ्या भावांबरोबर आम्ही ही मूर्ती घडवतो आहे. माझ्या आजोबांनी सुरुवात केली होती ही गणेशाची मूर्ती बनवायला. त्यांनी अक्षरशः छोट्या छोट्या मूर्त्या घडवण्याची सुरुवात केली. त्याच्यानंतर आम्ही ते वाढवत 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 ते इथपर्यंत आणलं. तुम्ही बघू शकता, हे कित्येक वर्ष आम्ही करतोय, घडवतोय.
साधारण प्रवास कसा होता? म्हणजे आधी तुम्ही सुरुवात केली लहान मूर्त्यांपासून आणि आता एकोणतीस ते तीस फुटापर्यंतच्या मूर्त्या तुम्ही बनवताय. अ, तर अ, याच्या व्यतिरिक्त तुम्ही मोठ्या उंचीची अशी ganpati bappaंची मूर्ती अशी घडवली आहे का?
अ, अशा भरपूरशा मूर्त्या आमच्या कारखान्यात घडून गेल्या आहेत. म्हणजे आजोबांनी पण त्यावेळी लहानपणच नाही, भरपूर साऱ्या मोठ्या पण मूर्त्या घडवल्या. बट असंच करता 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 हे होत जातं. असं नाही म्हणजे सांगू नाही शकत की एवढीच बनवणार तेवढीच बनवणार, ते bappaच्या हातून घडून जातं करता करता bappaच्याकडनं.
ही जी पंचशीलचा विघ्नहर्ता या ज्या मंडळाची ही जी मूर्ती आता तुम्ही घडवलेली आहे, जी नंदी नंदीवरती विराजमान आहे, ganpati bappa विराजमान आहे, तर अ, साधारण ही संकल्पना वगैरे तुम्ही अशी अ, डोक्यात आणता की मंडळाकडून आपल्याला याची माहिती मिळते?
अ, कसं आहे, मंडळ आणि हे आम्ही असे बसून आहेत ना, त्या गोष्टीवरती डिस्कशन करतो की बाबा यावर्षी कुठल्या रूपात घडवायची मूर्ती. या गेल्या वर्षी सूर्याचा रथ केला होता, यावर्षी नंदीवरती विराजमान करूयात, म्हणजे शंकररूपी bappaची मूर्ती घडवूयात. हे असं आमचं कोलॅबरेशन करून आम्ही एकत्र बसून डिस्कशन केलं जातं.
साधारण किती वेळ लागला या मूर्ती घडवायला तुम्हाला?
अ, मूर्ती घडवायला दहा ते बारा दिवस लागले. आपले पूर्ण टीमवर्क आहे, त्या टीमने मिळून सगळ्यांनी एकत्र काम केलेलं आहे. कुठलीही मोठी मूर्ती असो, छोटी मूर्ती असो, टीम असणे फार गरजेचं आहे आणि त्या टीममुळेच ही आपल्याला will power मिळते आणि बाप्पामुळे हे सगळं होऊन जातं.
आता ह्याच्यानंतर एकंदरीत अ, मूर्ती वगैरे मंडळाची जी लोकं आहेत ती मूर्ती घेऊन जातील, त्याच्यानंतर हा साधारण प्रवास कसा असतो?
अ, कसं सांगणार, अशा अंगावरती काटे आला, कारण मूर्ती निघाली ना की पूर्ण खाली खाली वाटतं आम्हाला. कारण की घडवताना गेले तीन चार महिने आम्ही जे सगळं काही मेहनत करतो, सगळं काही घडवतो, म्हणजे मूर्तीच्या नखापासून ते केसापर्यंत, पायाच्या नखापासून या मूर्तीला पूर्णपणे रूप दिलं जातं. हे रूप घडवल्यानंतर ही मूर्ती जी तुम्ही बघताय आता, ही व्यवस्थितरित्या मंडळात गेली पाहिजे. मंडळातून ती अकरा दिवस व्यवस्थितरित्या बाप्पाची पूजा करून, पूजा अर्चा करून ती रवा चौपाटीला विसर्जनाला रवाना झाली पाहिजे. याचा सगळा विचार करून हा सगळी मूर्ती आम्ही घडवली जाते.
आता सध्या कारखान्यामध्ये साधारण किती फुटाच्या मूर्त्या आहेत? जे वेगवेगळे मूर्तिकार आहेत आपण बघतोय, वेगवेगळ्या मूर्तिकारांनी या मूर्ती घडवलेल्या आहेत, तर अ, साधारण किती फुटांच्या या ganpati बाप्पांच्या मूर्त्या असतील?
अ, इथे बघू शकता आपल्याबरोबर बाकीचे पण मूर्तिकार आहेत, त्यांनी पण भरपूर मोठ्या मोठ्या मूर्त्या घडवलेल्या आहेत, पंचवीस तीस अठ्ठावीस फुटापर्यंत. कारण की काय, आपल्या इथे जाताना कुठे अड अडकू नये किंवा काही होऊ नये, बाप्पाला कुठले जाताना विघ्न कुठले येऊ नये, त्याकरता कमीत कमी जेवढी मूर्ती आणि छान रूप दिसेल बाप्पाचा, त्याकरता आपण मेहनत केली जाते.
मी मूर्तिकार म्हणून तुम्हाला या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी इच्छित विचारू इच्छिते की आता सध्या जे आपण ganpati विसर्जनानंतर जे आपण पाहतो, जे आपण चौपाट्यांवरती दृश्य पाहतो, ते मन हेलावून टाकणारं असतं आणि ganpati बाप्पांचं जे आपण आगमन करतो घरोघरी, ते आपण अ, खरं तर खूप धूमधडाक्यात करतो, पण त्याच्यानंतर विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी आपण जी परिस्थिती बघतो ती अंगावर काटा येतो. तर मूर्तिकार म्हणून तुम्ही या ठिकाणी मुंबई आउटलुकच्या माध्यमातून नागरिकांना म्हणा किंवा मंडळाचे जे अ, सदस्य असतील त्या लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
कसं आहे मॅडम, बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही जे बोलताय ते पण बरोबर आहे. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह या वेवनी बघितलं पाहिजे गोष्टी. मोस्टली आता ganpati तलावावरती घेऊन ganpati आतमध्ये पूर्णपणे विसर्जन केला जातो. कसं आहे, समुद्र हा कुठलीही गोष्ट तुम्ही काहीही टाका, काहीही करा, ती समुद्र ही गोष्ट पार सोडले सोडतात. पण ही मूर्ती व्यवस्थितरित्या विसर्जन पण होते आपली, नाही असं नाही आहे. व्यवस्थितरित्या सगळ्यांच्या मूर्त्या व्यवस्थितरित्या विसर्जन होतं, पण समुद्र कुठलीही गोष्ट आतमध्ये घेत नाही, ती बाहेरच सोड टाकतो.
आता ganpati बाप्पांची ही मूर्ती आहे ती आता मंडळांमध्ये जाण्यासाठी सज्ज झालेली आहे. तर एक मूर्तिकार म्हणून तुम्हाला आता कसं वाटतंय, म्हणजे अ, भावना तुमच्या कशा आहेत की आता हा आपण इतके दिवस घडवलेली जी ganpati बाप्पांची मूर्ती आहे ती आता अ, खरं तर जी प्रतिष्ठापना आहे ती मंडळामध्ये केली जाणार आहे, तर आता तुम्हाला नेमकं कसं वाटतंय?
फार हॅपीली पण आहे, फार आनंदित पण आहो आम्ही सगळेजणं, माझी टीम पूर्ण. पण थोडंसं दुःख पण वाटतं, कारण की घडताना जी सुरुवात केली होती आता पूर्णपणे सजवून विजवून मूर्ती पूर्णपणे रेडी आहे आणि आता ही निघणार तेव्हा पूर्णपणे ही जागा पूर्णपणे ब्लँक होणार आणि त्याकरता डोळं म्हणजे डोळ्यात दोन मिनिटाची अश्रू येतात सगळ्यांचे. नाही असं नाही की ही मूर्ती घडली आहे आणि इथनं गेलेली आहे असं, तर थोडंसं वाईट वाटतं.
नक्कीच अ, तुम्हाला मी पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा देते. अशाच गणपती बाप्पांच्या सुंदर सुबक मूर्त्या तुमच्या हातून घडाव्यात आणि त्या वेगवेगळ्या मंडळांमध्ये दरवर्षी गणेशोत्सवाला त्यांची प्रतिष्ठापना होत- व्हावी अशी मी देखील अ, तुम्हाला शुभेच्छा देते आणि तुर्तास इथेच थांबते. व्हिडिओ जर्नलिस्ट अ, उमेश कंसेसह मी सोनाली पालव, मुंबई आउटलुक, परेल.